आज आपण shimla mirchichi bhaji बनवण्याची एकदम वेगळी अशी पद्धत पाहणार आहोत. अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी रेसिपी आहे. एकदा जर तुम्ही बनवलीत घरी तर पुन्हा पुन्हा तुम्हाला बनवायला सांगतील आणि जर डब्याला दिलात तर डबा फस्त होऊनच घरी येईल. तर एका कढईमध्ये ते 2 चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचे आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर एक 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हलका हलका कलर चेंज झालेला आहे तोपर्यंत यामध्ये एक अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. गॅसची फ्लेम लो ठेवायची म्हणजे मसाले करपणार नाहीत. आणि आता हे सगळं एक मिनिटभर आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका, म्हणजे येणाऱ्या ज्या नवनवीन रेसिपी असतील त्यांच्यासाठी मला प्रोत्साहन मिळत राहील. आता यामध्ये एक उकडलेला मी बटाटा कुस्करून घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक मिनिटभर आपल्याला चांगलं असं हे मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि मिनिटभर हे मिश्रण चांगलं वाफवून घेऊयात. 1 मिनिट झालेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते चांगलं असं वाफवून झालेलं आहे. आता हे बाहेर एका प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर मिश्रण थंड होतं तोपर्यंत आपण shimla mirch कट करून घेऊयात. तर मला इथे थोड्या छोट्या थोड्या मोठ्या अशा पद्धतीच्या मिरची भेटलेल्या आहेत. तुम्हाला एकाच साईजच्या मिरच्या भेटल्यात तर चांगलंच. तर हे अशा पद्धतीने स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि ह्या अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत मधोमध, आणि आतील ज्या बिया असतील त्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत. मिरची व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ज्या बिया आहेत त्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत.
हवं तर वरचा जो देठ आहे तो सुद्धा तुम्ही काढून बाजूला ठेवू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने ह्या मिरच्या साफ करून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने देठसुद्धा मी काढलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या मिरच्या देखील साफ करून घ्यायच्या आहेत आणि कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या कट करून साफ करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, आता नेक्स्ट स्टेपमध्ये यामध्ये जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते भरून घ्यायचं आहे. एक एक करत सगळ्या मिरचीमध्ये हे जे मिश्रण आहे ते भरून घ्यायचं आहे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं आणि ज्याला आवडत नाही भाजी ते सुद्धा आवडीने खातील. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या ज्या मिरच्या आहेत त्या भरून घेऊयात. डब्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. काहीतरी वेगळी अशी पद्धत तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आपल्याला हे मिश्रण त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बाकीच्या मिरच्यासुद्धा भरून घेऊयात. तर बाकीच्या सगळ्या मिरच्या मी इथे भरून घेतलेल्या आहेत अशाच पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आता नेक्स्ट स्टेपमध्ये येथे एका कढईमध्ये 2 चमचे तेल चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये ज्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या अशा पद्धतीने ठेवून द्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची. लो फ्लेमवरती या ज्या मिरच्या आहेत ते चांगल्या अशा वाफवून घ्यायच्या आहेत. आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं या मिरच्या आपल्याला चांगल्या अशा वाफवून घ्यायच्या आहेत. तर 3 ते 4 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मिरच्यांचा कलर चेंज झालेला आहे. हवं तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने चेक करून पाहू शकता. आता या उलटून घ्यायच्या आहेत आणि मिनिटभर चांगल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता या सगळ्या shimla mirchi ज्या आहेत त्या परतून 1 मिनिटभर दुसऱ्या साईडने भाजून घ्यायच्या आहेत. त्यातलं जे मिश्रण आहे ऑलरेडी आपण शिजवून घेतलेलं आहे. तर मिनिटभर दुसऱ्या साईडने परतून घेतल्यानंतर मस्त आपल्या चमचमीत आणि झणझणीत अशा भरलेल्या shimla mirchi तयार झालेल्या आहेत. वेगळी अशी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.